Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मुलीच्या सासरी राहणाऱ्या सासूला जावई म्हणाला, तू माझ्या घरी कधीपर्यंत राहणार आहे, तू माझ्या घरातून निघून जा, असे म्हणून तिला हाताने मारहाण केली. तेव्हा मध्ये आलेल्या मेव्हणीवर चाकूने वार करून जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत पुष्पा वामन शेलार वय पासष्ट राहणारी वाघोली केसनंद रोड तालुका हवेली यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी त्यांचा जावई रोशन डेव्हिड मंडलिक वय एकोणचाळीस राहणारा वाघोली केसनंद रोड तालुका हवेली यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फर्यादी यांची लहान मुलगी वैशाली हिच्या घरी त्या राहत असताना त्यांचा लहान जावई रोशन हा घरी आला. आपल्या सासूला तो म्हणाला, तू माझ्या घरी कधीपर्यंत राहणार आहे, तू माझ्या घरातून निघून जा, असे म्हणून त्याने सासूला शिवीगाळ करून हाताने मारहाणही केली. तेव्हा फर्यादी यांची मोठी मुलगी दीपाली ही त्यांचे भांडण सोडवण्यासाठी आली. तेव्हा रोशन याने तिला शिवीगाळ करून तू मध्ये कशाला आलीस असं म्हणून बाजूला घरात जमिनीवर पडलेला भाजी कापण्याचा चाकू घेऊन मुलीच्या डाव्या हाताच्या दंडावर मारून तिला जखमी केलंय. फर्यादी या त्यांच्या हातातून चाकू काढून घेत असताना फर्यादीच्या उजव्या हाताच्या बोटाला जखम झाली आहे. हा प्रकार पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता घडलाय. त्याची आता तक्रार देण्यात आली आहे. पोलीस अंमलदार बांगर तपास करताय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.